नमस्कार दादा, काय बरेच दिवसानंतर घाटामध्ये दिसलाय आणि सकाळी आपण दाखवलेलंच अं, तुम्हाला गटपास बैलांमध्ये.
नमस्कार.
अं, कसं वाटतंय आज घाटावर अं, बरेच दिवसानंतर आल्यानंतर?
नाही, भरपूर दिवसांनी आलो, म्हणजे या भागात अ, पहिल्यांदा आलो, कारण अ, मला वाटतं महिना दीड महिना जास्त करून मी आरामात ठेवला.
हा. बर.
तर पुसेगावची तयारी चालू आहे आणि तात्यांचा त्या दिवशी फोन आला की गाडी आपल्याला पलवायची, एक वर्षानंतर गाडी पलातो.
बर. हा. बर.
मी शंभर टक्के तात्याला हा बोललो आणि आज पलवला. गटाला एकतीसव्या गटात पळाली गाडी, आतून चांगल्यापैकी स्पीडमध्ये पळाली. पण नशिबाने साथ बघा, एवढ्या सेमीच्या गाड्या आणि आमची गाडी लास्टच्या सेमीला निघून ती लास्टच्या तासाला, त्याच्यामुळे कुठेतरी मी एक पाच सहा फुटांनी जी गाडी जीव तोडून पळाली.
परत पण जीव तोडून पाहिली दोन्ही बैल
कारण आज घरणिकीचा राजा ही सगळी टॉपची ग- बैलं पण ती आपल्या सेमीमध्ये होती आणि चार पाच फुटांनी फक्त आपण त्यांना हे करून राहत होतो. पण करायच्या सेमीला आम्हाला एवढा विश्वास होता की गाडी जर मध्येच राहिली असती तर अं, सुंदरनी पण काहीतरी जोर लावून अं, गाडी गुलालात ठेवण्याचा प्रयत्न केला असता.
तर शंभर टक्के बसलेस.
तरी पण आम्हाला क्वार्टर फायनलचा गुलाल भेटला, याच्यात आम्ही समाधानी आहे.
बरेचशा आठवणी येते या जोडीच्या, कारण अं, महान भारत केसरीचा गुलाल या जोडीनं पटकवलेला, तिथे एक नंबर केलेला, थारची मानकरी ठरलेली. काय काय आठवणी येते या जोडी?
नाही हो, थारची मानकरी भेटली म्हणजे त्यांनी दो दोन्ही नंदीनी तर आम्हाला ती ओळख करून दिली की ज्या ठिकाणी जाल तिथं गाडी बघल्याच्या नंतर तो हरण्या असो या नसो त्याचा परिचय आणि त्या माणसांच्या तोंडात हरण्याचं नाव निघतं, हेच एक महत्त्वाचा अभिमान आहे.
तीन फेऱ्यात तिथंच खरी अं, हरण्याची ओळख झालेली मला वाटतं.
आणि तिथंशी हरण्याची आणि ओळख झाली, सुंदरची तर ऑलरेडी होतीच.
हा.
आणि नंतर आम्ही दुसऱ्या वेळेला अ, रोकडेश्वर केसरीला पळालो होतो मुलशीच्या या भागात, तेव्हा पण हरण्याने आणि सुंदरने दोन नंबर केला.
बर.
आणि आजचा तिसरी वेळ एका जोत्यात पळण्याची आलती आणि तिसऱ्या याला पण आज क्वार्टरला बसलो, याच्यात आनंद.
बर.
म्हणजे गुलाल हा त्यांनी सोडलेला नाही, गुलाल त्यांनी हा कपाली लावलेलाच आहे.
गुलाल गुलाल भेटणं हा महत्वाचा. अं, आता मध्यंतरीच्या काळामध्ये प्रेक्षकांना पण अं, आतुरता होती, हरणं जास्त दिवस गॅपवर का होता, का बरं, काय सांगाल?
नाही, गॅपचं कारण काहीच नाही, थोडासा आता कसा सतत आपण पलवत असतो त्याच्यामुळे थोडासा आराम बोलू ठेवू आणि आराम ठेवून तरी पण माझे फेरे चालूच होते आणि थोडासा मस्त त्याला ग्लुकोज बिलकोज लावून एक तंदुरुस्त म्हणून अं, त्याची माझी तयारी होती.
बरं. हम्म. बरं. बर.
बाकी असा कोणता मोठा हे नाही, पायाला समजत आता त्या दिवशी स- याला पलताना ज्या वेळेस लागला तर सेमीला तो पायाला लागलेला होता तेवढाच होता, बाकी त्याच्या पूर्वीचा काही पायाचा असा प्रॉब्लेम नव्हता.
असं कानावर आलेलं की पायाला वगैरे लागले त्याच्या? बर. बर. आता मुंबईला तुमचा बिनजोडचा सीझन सुरू आहे, कसं पद्धतीने बघताय काय, म्हणजे कसं?
ना, मुंबईला बिंजोरची सीझन चालू झालेली आहे आणि आम्ही एक दोन वेळा चांगले पायरे करून <clears throat> पलवलीत पण होती गाडी.
हा. बर.
बिंजोरला जोर नाही झाल्यामुळं आम्ही फेरा देऊन अं, मैदानातून रिटर्न आलो.
हा, म्हणजे अं, तिथं अं, गाडी जुळली नाही त्यामुळे तुम्ही परत आला.
हा, गाडी जुळली नाही, कारण गाडी कशी तिथं नाव दिल्याच्या नंतर गाडी फिरवली जाते आणि ती आपल्यावरती फिरली नाही, त्याच्यामुळे काय आपण तिथं काहीच करू शकत नाही.
बरोबर. हा, म्हणजे तंदुरुस्त होता, फक्त तुम्हाला आपला गॅप द्यायचा होता, त्यामुळे तुम्ही गॅप दिला फक्त बस.
हो, बस गॅप म्हणजे कुठेशीन तरी थोडासा आराम पाहिजे या हिशोबाने मी त्याला एक सव्वा महिन्याचा आराम ठेवला होता आणि तो आराम पूर्ण करून आज म्हणजे आजही मला असं वाटलं की हरणे आपलं त्याच स्पीडला त्याच याच्यात आहे.
हा. अ, दादा, सर्व काही मिळवून दिले हरण्यानं. अ, तुम्ही अ, तुमच्या मुलाच्या नावानं पण हरण्याची गाडी पळवता, काय सांगाल?
हरण्याने एवढी ओळख मिळवून दिली का बोलून पाहताना रोजचे मला वाटतं वीस पंचवीस जण तरी तिथे हरण्याच्या जोडीला फोटो करायला आणि माझा रोडच्याच बाजूला घर असल्यामुळे आमचा तो एक रस्ता म्हणजे एक मोठा वा वाहतुकीचा रस्ता, त्याच्यामुळे ही तुमच्या इकडची जी आपली घाटावरची काही लोकं असतील, काही स ह्याच्या म्हणजे विदर्भातले असतील, जिथं जिथं बैलगाडी क्षेत्राची लोकं आहेत ती आमच्या त्या एरियात कामासंदर्भात राहणार आहेत, पण त्यांना हरण्या हा दिसल्यानंतर तिथे येऊन आवर्जून ते फोटो बिटो काढतात आणि विचारपूस करतात.
आत- आता मोठी चॅलेंजेस आहे, पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आहे, कसं बघताय? कारण मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी, अ, किती चॅलेंज असणार आहे हरण्यासमोर, काय सांग?
नाही, चॅलेंज म्हणजे आजची चॅलेंज काय आहे, पैरेकऱ्यांची चॅलेंज आहे.
हा,
आज असं आहे का तुमचे एक गाडी जर पळाली चांगल्यापैकी तर त्याच्या मागं दहा नंबरकारी लोक लागले जातात की आपण पैरा करू, आपण पैरा पैरा तर आपला एका कोणत्याशी तरी करावा लागेल. पण परिस्थिती असं की कुठंशीन तरी आपण पैऱ्या वाचून जर कुठं मार खाल्ला तर मग आपल्यालाही तिथं कोणी विचारत नाही. म्हणजे याला एक पैरा करणं म्हणजे कॉम्पिटेटिव्ह विषय आहे, त्याच्यामुळे कोणता तरी पैरा जो करेन तो चांगलाच बघून आणि त्या विचारातच करेन.
कॉम्प्लिकेटेड विषय आहे जरा. बर, तिथून म्हणजे ते अ, हरण्याचे म्हणजे ते करिअरला एक पीक पॉइंट मिळतो म्हणतात ना, त्या पद्धतीनेच झालं पुसेगावचं मैदान.
हो, तो तर काही विषयच नाही. आज ते दोन जे पदक जे मिळाले थारचा आणि पुसेगावचा, ह्याच्यात आपल्याला भरपूर काही दिलं.
हा, मान भारत केसरी आणि पुसेगावचं
ह्याच्या पुढे अजून आपल्याला कोणती अपेक्षाच राहिलेली नाही. म्हणजे मला त्यांनी नाव दिलं आणि सर्व काही दिला.
म्हणजे आणि
गाडी तर अशी दिली की मला लाईफमध्ये फिरायला का जिथं गाडी जाईल तिथं नाव वाचल्याच्या नंतर हे हरण्याचे मालक, मग अजून पुढं काय पाहिजे?
ते एक वेगळा प्राऊडनेस येतो की बाबा.
म्हणजे कोणती आपल्याला नाव सांगण्याची गरज पडलेली नाही, समोरच्याच्या तोंडात नाव काही हरण्याचे मालक.
हा, बरोबर. अ, आता तयारी कसं सुरू आहे? आता तुम्ही म्हटलं तसं नियोजन सुरू आहे पायऱ्याचे वगैरे.
हो, तयारी आता चांगली, म्हणजे आज बैल चांगल्यापैकी पळाला. आता बघू पुढचं नियोजन एखादा कुठंतरी गुलालात राहण्याचा करू आणि बाकी आपण पुसेगावला तर खेळणारच आहे, तिथं आपण आपल्या पद्धतीतच खेळणार.
बर. हम्म.
जसं मी मागच्या वेळेला माझ्या विचारात घरणिकीचा राजा पायरा करून गाडी पळवली ती, तसाच चांगल्यापैकी याच्यात गाडी पळवेल.
बर. या वर्षी पळेल का घरणिकीचा राजाने हरणे?
बघूया आता कसं आहे, सांगू शकत नाही. आता मागच्या वेळेला पण आमचा काही असं ठरलेलं नव्हतं, लास्टच्या चार पाच दिवसाला आम्ही हे केलो, पण आधी गाडी आम्ही पळवली ती, पण अशी फिक्स हीच गाडी म्हणून नाही, कारण कुठेतरी त्यांच्या मनातले विचार वेगळे होते, माझ्या वेगळे होते आणि कुठेतरी आम्ही तो पायरा घरून आणला आणि तो पळवला आणि तो सक्सेस केला.
म्हणजे अचानकच त्यावेळेस पायरा झाला. बर बर. हा. बर.
त्याच पद्धतीत लास्टच्या वेळेला कोणता तरी आणून सक्सेस करण्याचा प्रयत्न करू, तर झालो तर सेवागिरीचा आशीर्वाद,
तिथे महाराजांच्या आशीर्वादासमोर काहीच नाही.
त्याच्यावर काहीच नाही बस.
अ, धन्यवाद दादा, अ, आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच आपला हरण्या आपलं नाव करत राहील. धन्यवाद.